नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर सातवीच्या वर्गाशी संबंधित इतर व्हिडिओ अभ्यासायचे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण निर्धारित करण्यात आलेले आहे ते दिलेले आहे. एकूण साठ गुणांचा पेपर आहे, दहा गुणांची तोंडी परीक्षा आणि पन्नास गुणांची लेखी परीक्षा आहे. अगोदर आपण तोंडी चाचणीवर आधारित प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला, खालील परिच्छेदाचे प्रकट वाचन कर, पाच गुणांसाठी आहे. पहा या ठिकाणी एक परिच्छेद देण्यात आलेला आहे, त्या परिच्छेदाचे योग्य प्रकट वाचन करायचे आहे आणि त्यानुसार तुम्हाला पाच गुण मिळतील. परिच्छेद मी वाचत नाही, त्यामुळे आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल. व्हिडिओ थांबून तुम्ही परिच्छेद वाचायचा आहे. प्रश्न दुसरा, खालील उतारा वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग, पाच गुणांसाठी आहे. त्या ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे आणि त्यावर आधारित प्रश्न क्रमांक एक, परमवीर चक्राचे डिझाईन कोणी केले आहे ते सांग, सावित्रीबाई खानोलकर. दुसरा प्रश्न, उतार्यामध्ये परमवीर चक्र या पदकावर परमवीर चक्र हे शब्द ज्या भाषेत कोरलेले आहेत त्या कोणत्याही एका भाषेचे नाव सांग. इंग्रजी किंवा हिंदी दोघांपैकी कोणत्याही एका भाषेचं नाव लिहिलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी एक गुण मिळतील. तिसरा प्रश्न, परमवीर चक्र कोणत्या धातूपासून बनवले जाते ते सांग, कांस्य धातूपासून. चौथा प्रश्न, परमवीर चक्र या पदकाची कोणतीही दोन वैशिष्ट्ये सांग. गडद जांभळी कापडी पट्टी हे परमवीर चक्र या पदकाची वैशिष्ट्ये आहेत. लेखी चाचणीवर आधारित प्रश्न क्रमांक तीन, खालील सूचनेनुसार कृती कर. त्यातील अप्रश्न तीन गुणांसाठी आहे. कंसातील आवाजदर्शक शब्द योग्य त्या चित्रापुढे लिही. पहा त्या ठिकाणी नाणे दिसत आहेत आणि त्याचे आवाज येणार आहे खणखणाट. दुसरे चित्र आहे पक्षी किलबिलाट आणि तिसरे चित्र आहे ढग गडगडाट. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, तू बस स्थानकावर ऐकलेल्या कोणत्याही तीन सूचना लिही, तीन गुणांसाठी. स्वच्छता राखा, चौकशी करा, आपल्या सामानाची काळजी घ्या, धूम्रपान करू नका, आपले सामान आपल्यासोबत ठेवा. मी या ठिकाणी पाच सूचना लिहिलेल्या आहेत, तुम्ही कोणत्याही तीन लिहिल्या तरी चालतील. प्रश्न चौथा, खालील चित्राचे निरीक्षण कर व वृक्षारोपण कार्यक्रमाविषयी तुझ्या मित्राला मैत्रिणीला कोणते पाच प्रश्न विचारशील ते लिही. एक, वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी होऊन तुला कसा अनुभव आला? दोन, आपण लावलेल्या रोपांची काळजी घेण्यासाठी तू काय प्रयत्न करणार आहेस? तिसरा प्रश्न, पर्यावरणासाठी वृक्षारोपण किती महत्त्वाचे आहे असे तुला वाटते? चौथा प्रश्न, यापुढे असे कार्यक्रम आयोजित केले तर तू पुन्हा सहभागी होशील का? आणि पाचवा प्रश्न आहे, वृक्षारोपणाबद्दल तू इतर लोकांना काय संदेश देऊ इच्छितोस?
प्रश्न पाचवा, खालील अपूर्ण गोष्ट पूर्ण कर व योग्य शीर्षक दे, पाच गुणांसाठी आहे. या ठिकाणी आपण शीर्षक दिलेली आहे हरवलेली यमुना. एका गावात गंगा नावाची आजी राहत होती. तिला फक्त एकच नातलग, ती म्हणजे यमुना, गंगा आजीची गाय. तिचे यमुनेवर खूप प्रेम होते. एक दिवस आजी झोपेतून उठली, गोठ्यात गेली, बघते तर गोठ्यात यमुना नाही. आणि पुढे गोष्ट आपण पूर्ण केलेली आहे. आजी घाबरली, ती पूर्ण गावात फिरली, पण यमुनेचा काही पत्ता लागला नाही. आजी रडू लागली. अचानक रात्रीच्या वेळी तिला गोठ्यातून आवाज ऐकू आला आणि पाहिले तर यमुना तिथे उभी होती. यमुनेच्या पाठीवर एक लहान वासरू होते. यमुना हरवली नव्हती, तर ती आपल्या वासराला जन्म देण्यासाठी एका सुरक्षित ठिकाणी गेली होती. आजीचे डोळे आनंदाश्रूंनी भरले होते. आजीने दोघांचीही खूप काळजी घेतली. प्रश्न सहावा, खालील शब्द व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या जुळवून पुन्हा लिही, चार गुणांसाठी. त्या ठिकाणी अ गट आणि ब गट देण्यात आलेला आहे. मध्ये आपण उत्तराचा पर्याय क्रमांक लिहिलेला आहे. एक, झाकले माणिक, त्याचा ड पर्याय बरोबर आहे, साधा पण गुणी मनुष्य. दोन, गळ्यातला ताईत, त्याचा अ पर्याय बरोबर आहे, अतिशय प्रिय. तीन, उंबराचे फूल, त्याचा ब पर्याय बरोबर आहे, क्वचित भेटणारी व्यक्ती. आणि चार, एरंडाचे गुऱ्हाळ, त्याचा क पर्याय बरोबर आहे, कंटाळवाणे भाषण करणे. प्रश्न सातवा, खालील चित्रे व कलांची नावे यांच्या योग्य जोड्या जुळवू, पाच गुणांसाठी. या ठिकाणी चित्र देण्यात आलेली आहेत आणि कलांची नावं देण्यात आलेली आहे. पहिले जे चित्र आहे ती कृषी कला आहे. दोन, चित्रकला. तीन, नृत्यकला. चार, वास्तुकला आणि पाच, हस्तकला. प्रश्न आठवा, खालील सूचना फलकाचे वाचन करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. चार गुणांसाठी चार प्रश्न विचारण्यात आले आहेत. सूचना फलक व्यवस्थित वाचायचे आहे आणि त्यावर आधारित अ प्रश्न, उन्हाळी शिबिराचे आयोजन करणाऱ्या संस्थेचे नाव लिही. उन्हाळी शिबिराचे आयोजन करणाऱ्या संस्थेचे नाव आहे किलबिल संस्था. आ प्रश्न, उन्हाळी शिबिराची माहिती कोणत्या संकेतस्थळावर मिळणार आहे ते लिही. या ठिकाणी उत्तर लिहिलेले आहे W W W dot Kilbil dot com या संकेतस्थळावर मिळणार आहे. ई प्रश्न, सूचना फलकावरील उल्लेख केलेल्या वर्तमानपत्राचे नाव लिही. पा सूचना फलकावरील उल्लेख केलेल्या वर्तमानपत्राचे नाव आहे सर्वकाळ वृत्तपत्र. ई प्रश्न, सूचना फलकावरील सूचनेतून कोणता ऋतू सूचित होतो ते लिही. उत्तर, सूचना फलकावरील सूचनेतून उन्हाळा ऋतू सूचित होतो. प्रश्न नववा, खालील सूचनेप्रमाणे कृती कर, दोन गुणांसाठी. यातील अ प्रश्न, खालील वाक्यात कोणत्याही दोन योग्य विरामचिन्हांचा वापर कर व वाक्य पुन्हा लिही. त्या ठिकाणी आपण दोन विरामचिन्हांचा वापर केलेला आहे, डबल अवतरण चिन्ह आणि पूर्णविराम.
प्रश्न दहावा, खालील सूचनेनुसार कृती कर. पाच गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील अ प्रश्न तीन गुणांसाठी आहे. गोलात दिलेल्या वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करून प्रत्येकी एक वाक्य तयार कर व लिही. पहिले वाक्प्रचार आहे कान टवकारणे. शिक्षकांनी शिकवताना मुलांनी आपले कान टवकारले आणि लक्षपूर्वक ऐकले. दुसरा वाक्प्रचार आहे कंठ दाटून येणे. वाक्य, स्पर्धेत यश मिळाल्यावर खेळाडूचा कंठ दाटून आला. तिसरा वाक्प्रचार आहे आळस झटकणे. वाक्य, सकाळ झाल्यावर मुलांनी आळस झटकून अभ्यासाला सुरुवात केली. प्रश्न दहाव्यातील आ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. अपूर्ण म्हण पूर्ण कर. एक, हातच्या काकणाला अंगठा कशाला. दोन, काखेत कळसा गावाला वळसा. प्रश्न अकरावा चार गुणांसाठी आहे. खालील उतारा वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून संपूर्ण प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचायची आहे. काही ठिकाणी उतार्याचा पुढील भाग देण्यात आलेला आहे आणि त्यावर आधारित अप्रश्न दोन गुणांसाठी. उतार्यात आलेल्या प्राण्यांची घरे, गुहा, घरटी, बिळे, वारूळ. तुम्ही कोणतेही दोन घरे लिहिले तरी चालणार आहे. आ प्रश्न, जंगलाचे नाव कमळवन असे का पडले ते लिही. उत्तर, जंगलातील सरोवर नेहमी कमळांनी फुललेले असायचे म्हणून जंगलाचे नाव कमळवन असे पडले. ई प्रश्न, हरणाच्या कुटुंबाला झाडाच्या मागून कोणाचे डोळे चमकताना दिसले ते लिही. उत्तर, हरणाच्या कुटुंबाला झाडाच्या मागून वाघाचे डोळे चमकताना दिसले. प्रश्न बारावा, तुझ्या परिसरातील भाजी फळ विक्रेत्याचे शब्दचित्र पुढील मुद्द्यांच्या आधारे सहा ते आठ वाक्यातली पाच गुणांसाठी. पेहराव, बोलण्याची लकब, स्वभाव इत्यादी. पहिला पॉईंट आहे पेहराव. ते सहसा साधे आणि स्वच्छ कपडे घालतात, जसे की जुनाट पण स्वच्छ शर्ट आणि पॅन्ट. त्यांच्या कपड्यांवर कधीकधी भाजी किंवा फळांचे डाग दिसतात. दुसरा पॉईंट आहे बोलण्याची लकब. त्यांची बोलण्याची पद्धत अतिशय विनम्र आणि प्रेमळ आहे. ते ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी मोठ्याने हाका मारतात आणि त्यांच्याशी आपुलकीने बोलतात. तिसरा पॉईंट आहे स्वभाव. त्यांचा स्वभाव मनमिळावू आणि प्रामाणिक आहे. ते नेहमी हसतमुख असतात आणि ग्राहकांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करतात. प्रश्न तेरावा, खालील सूचनेप्रमाणे कृती कर. पाच गुणांसाठी आहे. त्यातील अप्रश्न दोन गुणांसाठी आहे. नामासाठी रिकाम्या जागी योग्य सर्वनाम लिही. एक, राधाने अभ्यास पूर्ण केला, मग ती खेळायला गेली. दोन, रमेश, सुनीता व मी बागेत गेलो, आम्ही खूप मज्जा केली. आ प्रश्न, खालील वाक्यातील विशेषण व विशेषणाचा प्रकार ओळख व लिही. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. झाडाला गोड फळे लागली आहेत. विशेषण लिहिले तर एक गुण आणि विशेषणाचा प्रकार लिहिला तर एक गुण, असे दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. विशेषण आहे गोड आणि विशेषणाचा प्रकार आहे गुण विशेषण. ई प्रश्न, खालील वाक्याचा काळ लिही. एक गुणासाठी आहे हा प्रश्न. गेल्या महिन्यात महाराष्ट्रात सगळीकडे खूप पाऊस पडला आणि काळ आहे भूतकाळ. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.